हिंदुत्ववादी किंवा सनातनी असा काही शब्द वापरायचा असेल तर ज्याला वापरायचा असेल त्याने वापरावा, पण भगवा नका म्हणू.
जय भवानी, जय शिवाजी. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी प्रभू श्रीरामाचा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा यांच्याबद्दल जी मनातली खतखत त्यांची जी होती, जी काल त्यांनी बोलून दाखवली, मला वाटतं हे महाराष्ट्रात राहून भगव्याचा अवमान करणं, भगव्याचा अपमान करणं आणि सतत जे काँग्रेसची मंडळी हे हिंदूंना टार्गेट करतीये, मला वाटतं याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज जालना इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे त्यांचा निषेध नोंदवतोय.
धिक्कार असो, धिक्कार असो. करायचं काय? काँग्रेसच्या उंदराचं करायचं काय?
आवाज कुणाचा? भवानी खोतकर साहेब, तुम आगे बढ़ो. पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? करायचं काय?